जय Shivray मित्रांनो, मी आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आपण पाहतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या शाहिस्ता खानाबरोबरचा इतिहास. आता आपण त्या इतिहासावरती पोहोचलो जिथं शिवाजी महाराज सिंहगडावरती होते. चॅनलवर नवीन असाल आणि महाराजांचा इतिहास पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्कीच घ्या. हे मात्र शाहिस्ता खानाला माहिती पडलेलं की शिवाजी महाराज सिंहगडावरती आहेत, परंतु चाकणच्या किल्ल्याचा अनुभव येऊन शाहिस्ता खानाने मनातही आणलं नाही महाराजांवरती वेढा द्यायचा. शाहिस्ता खानाला हेही ठाऊक होतं की महाराज ज्या किल्ल्यात आहे त्या किल्ल्याचा बंदोबस्त मात्र काही साधा नसावा. खान मात्र जिथं पुण्यात राहत होता तिथली त्यांनी सावधानगिरी मात्र आता वाढवलेली. परंतु शाहिस्ता खान मात्र पुढे शिवाजी महाराजांशी सामना कसा करावा ह्याचा विचार करत राहायचा. महाराज मात्र सिंहगडावरनं शत्रूचा पुरा हालचाल पाहत होते, परंतु महाराजांचा यावेळी असा विचार होता की शत्रूशी भेटायला जायचा आपला विचार नाही आणि दुसरीकडे शत्रूबरोबर समोरासमोर युद्ध करून आपल्या लोकांचा नाश नाही करावा. चला तर लवकरच पाहूया महाराजांनी पुढे काय केलं.